हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायचा आहे जामुनचा ज्यूस. तसं तर मराठीत त्यांना जांभूळ म्हणतात, परंतु खानदेशमध्ये जामून म्हणतात. तर आज आपल्याला जामुनचा ज्यूस बनवायचा आहे. याच्यासाठी जामणांना धुवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याची साल आणि गर काढून घ्यायचा आहे. त्याच्यातली जी बी असते तिला साईडला काढून घ्यायचं. इथं एका हातात कॅमेरा असल्यामुळे मी एका हाताने कट करून दाखवते. आणि आता कसं दोन तीन पाऊस पडून गेले आहेत, त्याच्यामुळे जांभूळ थोडेसे किडलेले येत आहे, तर सांभाळून कट करायचं, कारण की त्याच्यामध्ये पुढे पुढे दाखवते मी. मी कट केलं होतं ना, एक जांभूळ छान निघालं, परंतु आता दुसरं जांभूळ बघूया आपण. ते कट केलं आणि त्याच्यामध्ये एवढी मोठी अळी निघाली. तुम्हाला दाखवेल मी ती अळी. तर खाताना आणि त्याचा उपयोग करताना आपण जे काही बनवतो किंवा खातो तर त्याला डायरेक्टली नाही खायचं, असं बघून खायचं. बघा, ही जी सफेद रंगाची दिसते ती अळी आहे, अळी आहे. आणि येथे तुम्हाला सांगते, कधीही जामून आणि फळं आता पावसाळ्यात बघूनच खायची. तर येथे मी सर्व जामुनांचा गर काढून घेतला आणि बिया साईडला ठेवल्या. आता आपल्याला त्याचा ज्यूस बनवायचा आहे. अगदी सोपा आणि कमी वेळेत बनणारा ज्यूस आहे. तर याला आता आपण मिक्सीच्या भांड्यात टाकूया. आणि जर जांभूळ गोड असतील तर साखर टाकायचं काम नाही, परंतु हे जांभूळ आंबट होते, त्याच्यामुळे मी थोडीशी एक चमचा शुगर ॲड केलेली आहे त्याच्यात. आता बघा, मी ते चार ते पाच बदाम पण घेतलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त हेल्दी करण्याचा प्रयत्न करायचा. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, टाकायचं असलं तर टाकायचं, नाही तर नाही. याच्यात आपण बर्फ देखील टाकू शकतो, परंतु मी ते थंड पाण्याचा उपयोग केलेला आहे. आणि काही नाही, मिक्सीचं भांड्याचं झाकण पॅक करायचं आणि ग्राइंड करून घ्यायचं. झाला आपला जांभूळचा ज्यूस तयार झाला बघा. आणि आता एवढा एक ग्लास ज्यूस आहे तो एका माणसाकडून पिला जात नाही. याच्यामध्ये दोन थोडे हाफ हाफ करायचं, कारण की मी एका ग्लासमध्ये तुम्हाला दाखवते, परंतु तो एका माणसाकडून हा एवढा ज्यूस पिणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे याच्यामधून मी आता पुढे हाफ हाफ करूनच आम्ही सर्व करणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने जांभूळच्या सीझनमध्ये जांभूळचा ज्यूस तयार करू शकता आणि पिऊ शकता. तर ही रेसिपी मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे आणि तुम्ही पण एकदा तरी ट्राय करून पहा. जे कोणी जांभूळ खात नसतील त्यांना असं प्रकारे तुम्ही ज्यूस करून देऊ शकता. जर आवडला तर त्यांना असा ज्यूस करून तुम्ही प्यायला देऊ शकता. तर खा प्या, स्वस्त रहा. Bye bye, take care.